साल 2025चा शालेय विद्यार्थ्यांचा किलबिलाट सोमवारपासून सुरू झाला आहे. दिनांक 16 जून 2025 रोजी शाळेचा पहिला दिवस मोठ्या उत्साहात सर्वत्र संपन्न झाला. कुर्ला एल विभाग प्रभाग क्रमांक 170 चुनाभट्टी विभागातील बृहन्मुंबई महानगरपालिका शिक्षण विभाग मनपा शाळा संकुल येथे शाळेचा पहिल्या दिवशी माजी विद्यार्थी, लोकप्रिय माजी नगरसेवक कप्तान मलिक यांच्या शुभ हस्ते शाळेतील विद्यार्थ्यांना 27 शालेय वस्तूंचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे कप्तान मलिक यांचा शाळेच्या शिक्षकांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. या प्रसंगी इमारत प्रमुख मुख्याध्यापक गजानन एम चव्हाण, मुख्याध्यापिका श्रीमती गीता एम बागुल, इन्चार्ज शिक्षक रचना एस साळुंके, इन्चार्ज शिक्षक अंकुश एस राठोड, इन्चार्ज शिक्षक सुवर्णा येलपले, इन्चार्ज शिक्षिका श्रीमती मीना राय, सेवानिवृत्त कार्यानुभव विभाग प्रमुख प्रदीप एम पाटील, MCTचे शेखर सावंत आदीसह अनेक मान्यवर उपस्थित होते. या दरम्यान कप्तान मलिक यांनी सुरक्षेच्या दृष्टीने एल विभागातील मनपा शाळेच्या आवारात CCTV कॅमेरे बसवण्यासाठी एल विभाग शिक्षण विभाग संबंधित अधिकारी यांना लेखी निवेदन देऊन मागणी केली असून शाळा परिसरात CCTV कॅमेरे लवकरात लवकर बसवण्यात येतील असे यावेळी मलिक यांनी सांगितले.
सर्वप्रथम सर, आज आम्ही नवीन शैक्षणिक वर्षासाठी स्थानिक माजी नगरसेवक श्री कप्तान मलिक साहेब आणि चुनाभट्टी पोलीस स्टेशनच्या सिनियर PI madam यांना आम्ही आमंत्रित केलं होतं. शाळेतील शाळा संकुलामध्ये एकूण 5 शाळा आहेत. सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना शैक्षणिक वर्षासाठी ज्या शालेयोपयोगी वस्तू लागतात त्यांचं आम्ही साहेबांच्या हस्ते वितरण करण्यात आलं आहे आणि सर्व मुलांना आम्ही साहेबांतर्फे सर्वांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. नवीन शैक्षणिक वर्षामध्ये आमच्या शाळेमध्ये जे विद्यार्थी आहेत त्यांची प्रगती चांगल्यात चांगली करण्याचं आम्ही आश्वासन दिलेलं आहे. तर आमच्या मनपा शाळामध्ये सर्वच सुविधा उपलब्ध आहेत. मुलांसाठी सर्व माध्यमामध्ये शिक्षण, त्याच्यानंतर computer lab, technical lab, science lab, खेळाचे साहित्य सर्व उपलब्ध आहेत. मुलांना चांगल्या प्रकारे शिक्षण, चांगले शिक्षक इथे योग्य अध्यापन करतात, डिजिटल क्लासरूम आहेत. या सगळ्यांचा आम्ही मुलांच्या शिक्षणासाठी चांगल्या प्रकारे उपयोग करतो आणि आमची मुलं इथून पुढे चांगली कामगिरी करतील असे मी साहेबांना आश्वासन देतो. मुलांच्या सुरक्षेसाठी CCTV गरजेचं आहे आणि आता आमच्या विभागातर्फे हे कारवाई चालू झालेली आहेत आणि त्याचं हे अनेक वार्डामध्ये बसवण्यात आलेले आहेत. आमच्या वार्डमध्ये पण लवकरात लवकर बसवण्यात येईल.
अशी आम्हाला माहिती मिळालेली आहे.
माझं शिक्षण BMC शाळेमध्ये झालेलं आहे. निशानपाडा म्युन्सिपल शाळा होती Mumbai ला, तिथे मी शिकलेलो आहे. आणि माझे मोठे बंधू होते, ते पण महानगरपालिकाची शाळा होती तिथे शिकलेले. माझी बहीण आहे डॉक्टर सईदा खान, ते पण तिथे शिकलेली आहे. आता लोकांचे असं मेंटॅलिटी झालेली आहे की अंग्रेजी मीडियममध्ये शिकले की त्यांना ते पुढे जातील, पण असं काहीच नाही आहे. महानगरपालिकाचे मुले पण IAS IPS होतात आहे. आज तुम्ही कुठे कुठे पण बघा, आप जे ZPचे आहे मुले असेल की महानगरपालिकेचे शाळे असेल, तुम्हाला MPSC IAS मध्ये कुठे ना कुठे ते भरती होतात आहे, असा माझा मानणं आहे. आणि मी सतत बघतो आहे. मी आमचे जे मुले आहेत त्यांना पण तोच आग्रह करतो आहे की तुम्ही मन लावून पढा, कुठे ना कुठे तुम्ही पण भविष्यात मोठे अधिकारी होऊ शकता, असं मी त्यांना आवाहन केलं आहे. काही मुलांचे जे पालक होते त्यांना पण मी हे सांगितलं आहे की तुमच्याबरोबर मी 5 वर्ष होतो, 4 वर्ष मी नाही, पण मी सतत आप मुलांचं आणि पालकांनी जे आमचे शिक्षक आहेत त्यांच्याबरोबर माझा कंटिन्यू आमचा संवाद असत आहे आणि जे पण छोटी मोठी अडीअडचणी येत आहे त्याच्यामध्ये आमचा आणि त्यांचा सहभाग असतो. पालिकाची जे 27 वस्तू आहे त्याच्यामध्ये पेन्सिलपासून आणि बूटपर्यंत, त्याच्यामध्ये ते नोटबुक आणि जे जे ड्रेस आणि जे कंपास बॉक्स, जे पण 27 वस्तू आहे ते 100% सर्व आज वाटप झालं आहे.
नमस्कार, मी चुनाभट्टी मराठी 2मध्ये इन्चार्ज शिक्षिका आहे, श्रीमती रचना साळुंके. आज जो आमचा शिक्षण प्रवेशोत्सव झालेला आहे त्या निमित्ताने माननीय कप्तान मलिक साहेबांनी जी हजेरी दिली आणि जे योग्य मार्गदर्शन केलं मुलांना, ते खूपच मुलांना प्रेरणादायी ठरेल. आणि मी सगळ्या शिक्षकांच्या वतीने आश्वासन देते की महानगरपालिकेचे शिक्षक सगळ्या मुलांना उत्तम उत्तम शिक्षण देतील, दर्जेदार शिक्षण देतील. आणि असाच महानगरपालिकेचा, आम्ही पण महानगरपालिकेचेच विद्यार्थी आहोत आणि आमच्याही पेक्षा पुढे जाण्यासाठी आम्ही त्यांना उद्युक्त करू आणि असंच दर्जेदार शिक्षण देऊ.
CEN news, देश प्रदेश की ताज़ा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।